सांगलीच्या मिरज तालुक्यात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. येथील सोनी या गावामध्ये पिता पुत्रांनी आपल्या आयुष्याची अखेर केल्याचा धक्कादायक प्रकार घडला. कीटकनाशक पिऊन पिता पुत्रांनी आपलं आयुष्य संपवलं आहे. गणेश हिंदुराव कांबळे वय 52 आणि इंद्रजित गणेश कांबळे वय 23 असं जीवन संपवलेल्या पिता पुत्रांची नावं असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. या दोघांना आपल्या शेतात हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. मुलगा इंद्रजित याचं गेल्याच महिन्यात लग्न झालं होतं अशी माहिती आपल्याला मिळालेली असून या घटनेने नवविवाहिता आणि कांबळे कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. शुक्रवार 4 जुलै सकाळच्या सुमारास हे दोघेही पितापुत्र शेतामध्ये गेले होते. तेथे या दोघांनी कीटकनाशक प्राशन करत आपल्या आयुष्याची अखेर केली. गावातील इतर नागरिकांना शेतामध्येच या दोघांचे मृतदेह सापडले. यावेळी दोघांच्या मृतदेहाशेजारी कीटकनाशक औषधांच्या बाटल्या देखील आढळून आल्या होत्या. या घटनेने गावात एकच खळबळ उडालेली आहे. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मृतदेह ताब्यात घेत मिरजच्या रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी घटनेची नोंद करून घेतली असून पुढील तपास सुरू असल्याचं सांगितलं. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.